उष्णतेच्या लाटांमुळे आरोग्यविषयक गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी शिक्षण संचालनालयाने एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. राज्यातल्या शाळांच्या वेळेमध्ये महत्त्वाचा असा बदल करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण शाळांच्या वेळांच्या संदर्भात शिक्षण संचालनालयाचं एक पत्र जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. प्रस्तुत पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण निरीक्षक, शिक्षण प्रमुख, प्रशासन अधिकारी यांना पाठवण्यात आलेला आहे. आणि या पत्राचा विषय आहे उन्हामुळे राज्यातील सर्व शाळांच्या वेळा सकाळच्या सत्रात करण्याबाबत. वरील विषयाबाबत संदर्भ विचारात घेता संदर्भ क्रमांक तीन अन्वये उष्णतेच्या लाटांमुळे आरोग्यविषयी गंभीर समस्या निर्माण होण्याची संभावना लक्षात घेऊन जिल्हा स्तरावरून उष्णतेच्या लाटेचा प्रभाव कमी करण्यासाठी संबंधित प्रशासकीय विभाग, महानगरपालिका, नगरपालिका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणांनी करावयाच्या उपाययोजनांबाबत मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत. संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रासोबत असलेल्या मार्गदर्शक सूचनांमधील अनुक्रमांक चार नुसार निर्देश दिलेले आहेत. राज्यामध्ये वाढलेल्या उन्हाच्या कडाक्यामुळे विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम टाळण्यासाठी विविध संघटनांकडून शाळेची वेळ सकाळची करण्याबाबत निवेदन प्राप्त झालेली आहेत. तसेच काही जिल्ह्यांनी सकाळ सत्रात शाळा भरण्याबाबत आदेश निर्गमित केले आहेत. तथापि या सर्व जिल्ह्यांमध्ये शाळेचे वेळापत्रक वेगवेगळे असल्याचे निदर्शनास येत आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये वेळापत्रक, शाळेची वेळ यामध्ये एकवाक्यता असणे आवश्यक आहे. सदर बाब विचारात घेता राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळेची वेळ सकाळच्या सत्रात प्राथमिक शाळांसाठी सकाळी सात ते अकरा पंधरा व माध्यमिक शाळांसाठी सकाळी सात ते अकरा पंचेचाळीस अशी करण्यात यावीत. सोबत वेळापत्रक जोडले आहे.
स्थानिक परिस्थितीनुसार माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मान्यतेने या कालावधीमध्ये बदल करता येईल. संदर्भ क्रमांक तीन मधील उष्णतेच्या लाटेच्या प्रभावास प्रतिसाद देण्यासाठी खाली नमूद सूचना विद्यार्थ्यांना देण्यासाठी आपल्या स्तरावरून सर्व शाळांना कळविण्यात यावे. उन्हाळ्यात विद्यार्थ्यांनी मैदानी शारीरिक हालचाल टाळाव्यात, बाहेर मैदानात वर्ग घेऊ नयेत. विद्यार्थ्यांना उष्णतेच्या लाटेपासून बचाव करण्यासाठी शिक्षित करावे. वर्गामध्ये पंखे सुस्थितीत असल्याची खात्री करणे. विद्यार्थ्यांना थंड पाणी उपलब्ध करून द्यावे. टरबूज, खरबूज, संत्री, द्राक्षे, अननस, काकडी, कोशिंबीर तसेच स्थानिक उपलब्ध फळे आणि भाज्या यासारखी उच्च पाणी सामग्री असलेली हंगामी फळे आणि भाज्या खाणे. पातळ, सैल सुती आणि शक्यतो हलक्या रंगाचे कपडे घालावे. डोके झाकून ठेवण्यासाठी छत्री, टोपी, टॉवेल आणि इतर पारंपरिक साधनांचा वापर करणे. उन्हात बाहेर जाताना शूज किंवा चप्पल घालणे. उन्हात बाहेर पडणे टाळणे, असं माननीय शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक आणि माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता आपण थोडक्यात जाणून घेऊया प्राथमिक शाळांसाठी वेळापत्रक. सकाळी सात वाजल्यापासून अकरा वाजून पंधरा मिनिटापर्यंत या ठिकाणी आपल्याला प्राथमिक शाळांचं वेळापत्रक दिसते आहे. तर त्यानंतर आहे माध्यमिक शाळांचं वेळापत्रक. हे दोन्हीही वेळापत्रक आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.